Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या टेट दिलेले जे विद्यार्थी आहे, संपूर्ण 2,11,000 विद्यार्थी आहेत, हे सर्व विद्यार्थी पवित्र पोर्टलवरती नोंदणी करणार आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की एकीकडे गोंधळ उडालेला आहे की ही परीक्षा जी आहे ही संकोच निर्माण झालेला आहे, एक संशय निर्माण झालेला आहे, ज्यात संदीप कांबळे सरांनी आत्ताच म्हणजे काल जे पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे, एक भेट दिली आयुक्तालयाला आणि या माध्यमातून सर्व विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जास्त चांगले मार्क्स आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी आलेच नाहीत, परंतु जे जुने विद्यार्थी होते 22च्या परीक्षेमध्ये त्यांना कमी गुण होते आणि त्यांना आता चांगली अपेक्षा होती, त्यांना चांगला अभ्यास केला परंतु त्यांना ते गुण मिळू शकलेले नाही. तर जे डबल त्या ठिकाणी एका घरचे 3-3 विद्यार्थ्यांना सारखे मार्क्स आहेत, खूप सारे जे प्रॉब्लेम्स आहेत, तर मग ते हे जे विद्यार्थी आहेत यामध्ये 2,11,000 विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थी जे बाद होणार आहेत, 5 ते 6 हजार विद्यार्थी या ठिकाणी बाद होणार आहेत, ज्यामुळे कट ऑफ सुद्धा कमी लागू शकतो आणि ज्यामध्ये जास्त जरी मार्क्स मिळाले तरी ते कमी जरी मिळाला म्हणजे कमी जरी विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित झाले तर नक्कीच जे विद्यार्थी कमी गुण आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. तर हे 5 ते 6 हजार विद्यार्थी कोणते असणार आहेत याबद्दल आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि माहिती देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि या माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी अपडेट हे टेट संदर्भात, पवित्र पोर्टल संदर्भात भरती होतपर्यंत तुम्हाला दिलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, आपल्याला माहिती आहे की एक अफवा किंवा मग ते खरं जरी असेल परंतु त्याचे पुरावे नसल्यामुळे ना IBPS मान्य करेल, ना MSc Pune मान्य करेल, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे मान्य करेल आणि सरकार सुद्धा मान्य करणार नाही, ज्यात कांबळे सरांनी या सर्व गोष्टी बोलल्या. परंतु जेव्हापर्यंत आपण पुरावे त्यांना समोर सादर करत नाहीत तेव्हापर्यंत आपण ते स्पष्टता सुद्धा दिसणार नाही आणि त्यांना ते स्पष्ट करून दाखवणं सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा भरती रद्दच्या बाबतीतचा नुसता निर्णय असणार आहे आणि ज्या काही चुका IBPS कडनं झालेल्या आहेत, MSc Pune कडनं झालेल्या आहेत, जे 2022चा रिझल्ट असेल किंवा आताचा सध्याचा रिझल्ट आहे त्यात खूप तफावत आहे. जे रिझल्ट लावलेला आहे त्याच्यातले जे काही पॅराग्राफ आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत ज्यात तुम्ही नाव आणि नंतर आडनाव आणि बाकी जे गुण आहेत, मग बुद्धिमत्तेचे गुण आहेत, त्याच्यात त्याच्या कॅटेगरी दिलेल्या आहेत. हे जे पहिली परीक्षा जी झाली 2022ची, त्या माध्यमातून ही जी परीक्षा झाली यात काही असा खूप मोठा बदल त्या ठिकाणी दिसत आहे, त्यावरून ते सुद्धा संशयित भूमिकेत आहेत. परंतु आता जर हाच जर रिझल्ट त्यांनी ठेवला आणि नक्कीच हे सुद्धा लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांना असे ज्या संघटना आहेत, संघटनाच्या माध्यमातून ज्यांना उखळा होत आहे, न्याय अन्याय मिळत आहे, अन्याय होत आहे, अशा विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी हे सर्व गोष्टी करणं गरजेचे आहे. जरी काही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की मला खूप जास्त काय आहे मार्क्स आहेत, परंतु जर भरती रद्द झाली किंवा हा रिझल्ट जर भरती पुन्हा कशाच्या याच्यात गेली, न्यायालयात जर गेली तर पुन्हा इथून 3 ते 4 वर्ष लागणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पण ते सुद्धा एक गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही बाजू महत्वाचे आहेत. ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांना असं वाटतं की मला भरती पटकन झाली पाहिजे, आणि ज्यांना कमी गुण मिळाले आणि त्यांना संशय वाटतंय, त्यांना असं वाटतं की भरती रद्द झाली पाहिजे. ह्या दोन्ही बाजू तुम्हाला समजून घ्यायच्या आणि दोन्ही विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा स्वतः समजून घ्यायचं आहे, कमेंट द्यायची की तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतं. लक्षात घ्यायचं आहे की जे विद्यार्थी दुबार फॉर्म भरलेले आहे, कोणी 4-4 5-5 वेळा फॉर्म भरलेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे 5 ते 7-8 दिवस 2 ते शिफ्ट 3 ते शिफ्ट मध्ये हा पेपर चाललेला आहे, तर त्यात वेगवेगळ्या हॉल तिकीट जर तुम्हाला मिळाले असेल ना, कोणत्या तरी एखाद्या हॉल तिकीटवर तुम्ही पेपर दिलेला असेल तर दुसऱ्या हॉल तिकीटला पेपर दिला असेल, तर हे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणातून 2 ते 3 हजार विद्यार्थी असे आहेत जे बाद होणार आहेत, जे डबल फॉर्म भरलेला आहे. नंतर आपल्याला माहित आहे की जरी त्यांना जे ब्लॅक लिस्टेड आहेत हे आपल्याला माहिती आहे की त्यांना सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरले आहेत, ते सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी बाद होणार आहेत. म्हणजे असे 5 ते 6 हजार विद्यार्थी. नंतर जे अपियर आहेत, काही चुकीची माहिती भरलेली आहे, बीए नसेल झालं तरी बीए एस केलेला आहे, असे विद्यार्थी आहेत. नंतर डीएड बीएड जे डीएड जरी झालं असेल ना, बीएडला जरी अपियर असेल परंतु त्यांनी अपियर म्हणून फॉर्म भरलेला असेल पण ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा रिझल्ट नसेल लागला, फेल झालेले असतील, असे 5 ते 6 हजार विद्यार्थी या ठिकाणातून मायनस होणार आहे, ज्यांना चांगले पण गुण असू शकतात. मग हे तुमच्या स्पर्धेत नसतील, मग तुमच्या स्पर्धेत नसेल किंवा कॅटेगरीच्या स्पर्धेत नसेल तर नक्कीच यामुळे 1 ते 2 विद्यार्थीचा टक्का जो आहे तो खाली उतरू शकतोय, म्हणजे जो कट ऑफ आहे तो खाली उतरू शकतो, ज्यामुळे आपल्या तळागाळातील गरीब होतकरू जो विद्यार्थी आहे, जो खरंच अभ्यास केलेला आहे, अशा सुद्धा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा होणार आहे जे कट ऑफ मध्ये. तर हे असे जे विद्यार्थी आहेत, दुबार फॉर्मवाले आहेत, बीएड फेलवाले आहेत, डीएड फेलवाले आहेत किंवा अपेअरवाले विद्यार्थी आहेत, चुकीची माहितीवाले विद्यार्थी आहेत आणि ब्लॅक लिस्टेडवाले विद्यार्थी, असे 5 ते 7 हजार विद्यार्थी त्यातून बाद होणार आहे आणि त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक डोक्यात घ्यायचं आहे आपल्याला, सर्व विद्यार्थ्यांना जे व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना सांगतोय की भरती होण्यासाठी आपल्याला 100% प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण टेट परीक्षा होणं म्हणजे भरती होणं नाही. कारण हा इतिहास आहे 2017 पासून जेव्हाचा पवित्र पोर्टल झालेला आहे तेव्हापासून कोणतीच भरती एका वर्षात झालेली नाही, हा इतिहास आहे. मग यावर्षी तो इतिहास आपल्याला करून दाखवायचा आहे की 2026 जून पर्यंत विद्यार्थी जॉईन झालेच पाहिजे. हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे. त्यासाठी जागा येण्यासाठी आपल्याला वारंवार काय करावं लागेल, ते जे आपले शिक्षण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असेल किंवा मग आपलं शिक्षण आयुक्त असतील यांना भेटी आणि निवेदन देणं गरजेचं आहे. आणि राहिला दुसरा मुद्दा की परीक्षा जर रद्द झाली त्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. न्यायालयाच्या भोवऱ्यात जर ही अडकली तर नक्कीच 2 ते 3 4 वर्षे यात निघून जाणार आहे, त्यामुळे आपल्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हे जे विषय मी तुमच्या समोर मांडले याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि अशाच अपडेट करिता आपण या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट मिळेल. धन्यवाद.